चिपळूण तालुक्यातील रामवरदायिनी विद्यालय व रामवरदायिनी कनिष्ठ महाविद्यालय प्रशालेचे लिपिक आणि खांदाळ पालीचे सुपुत्र आदरणीय अशोक भिकाजी साळवी यांचा अठ्ठावन्नावा वाढदिवस आणि सेवापूर्ती सोहळा मोठ्या दिमाखदार पद्धतीने संपन्न झाला. या सोहळ्याला अथांग अशी गर्दी जमली होती. यावरूनच त्यांनी किती माणसं जोडली होती याचा अंदाज येतो.
सर्वांचा मी या कार्यक्रमानिमित्त सर्वांचा आशीर्वाद घेतोय. सर्वप्रथम आई श्री रामवर्धिनी मातेच्या चरणी नतमस्तक होतो. आज माझा श्री विठ्ठल रुक्माई प्रासादिक विकास मंडळ पाली भोवडवाडी ग्रामस्थ पुणे आणि मुंबई तसेच समस्त साळवी परिवार यांच्या वतीनं अठ्ठावन्नवा वाढदिवस अभिष्ट चिंतन व सेवापूर्ती सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या निमित्त या व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाला ज्यांची ज्यांची विशेष अशी उपस्थिती लाभलेली आहे, आपण सर्वांनी ती पाहिलेली आहे. आता त्याचा मी या ठिकाणी नामोल्लेख करत नाही, कारण बराचसा त्यामध्ये वेळ जाईल आणि वेळ झालेला आहे. तसेच आमच्या या विनंतीला मान देऊन आपण माझ्यावरील प्रेमाखातर या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी विशेष उपस्थित आहेत. सर्वांना माझा नमस्कार. माझे काही या संपूर्ण छत्तीस वर्षातील कारकिर्दीमधील नोकरीतील जे आठवणीतील क्षण आहेत ते आमच्या मी तुमच्या समोर ते या ठिकाणी नमूद करू इच्छितो. चिपळूणपासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असणारे माझं हे पालीगाव आणि माझं हे मूळ गाव आहे. आणि या पालीगावातील माझी भोळवाडी, या भोळवाडीमध्ये माझे वडील भिकाजी रामा साळवी आणि आई गंगाबाई यांच्या एका शेतकरी कुटुंबात यांचा एका शेतकरी कुटुंबात माझा जन्म दिनांक पाच बारा एकोणीसशे सदुसष्ट रोजी झाला. आम्ही एकूण पाच भावंड, चार भाऊ आणि एक बहीण. गेली छत्तीस वर्षे मी ज्या शाळेमध्ये लिपिक म्हणून सेवा केली ती माझी शाळा श्री रामवरदानी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय निरबाडे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. माझे प्राथमिक शिक्षण इयत्ता पहिली ते सातवी पाली येथे, आठवी ते दहावी पर्यंतचे शिक्षण श्री रामवर्धन विद्यालय निरबाडे.
व कनिष्ठ महाविद्यालय निरवाडे येथे अतिशय खडतर अशा परिस्थितीतून पूर्ण झालेले आहे. त्यावेळेस मी इयत्ता दहावीमध्ये या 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 विद्यालयात मार्च मार्च एकोणीसशे पंच्याऐंशीची परीक्षा देऊन मी त्यावेळेस प्रथम आलेलो आहे. इयत्ता दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर त्याच वेळी शिक्षक म्हणून काम करण्याची माझी खूप अशी इच्छा होती, म्हणून त्यावेळी मी डी एड यासाठी अर्ज भरला. भरण्यातील डी एड कॉलेजमध्ये माझा नंबर सुद्धा लागला, परंतु त्यावेळची आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे मी डी एडसाठी असणारी फी देखील मला त्यावेळेस भरता आली नाही. त्यानंतर मी श्री शाहू कॉलेज पुणे या महाविद्यालयामध्ये इयत्ता अकरावी कॉमर्सला प्रवेश घेतला. त्यावेळेस माझे बंधू आज ते हयात नाही, ते म्हणजे कैलासवासी मनोहर साळवी यांची साथ व मार्गदर्शन मिळाले. पुण्यामध्ये माझे मन रमेना म्हणून पुन्हा गावी म्हणजे चिपळूणमध्ये येऊन पुढील शिक्षण सुरू करण्याच्या दृष्टीने डीबीजे कॉलेज चिपळूण येथे बारावीमध्ये प्रवेश घेतला आणि शिक्षण सुरू असताना खेरडी येथील I T I कॉलेजमध्ये टर्नर या कोर्ससाठी माझा नंबर लागला आणि तो सुद्धा मी त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. माझे मोठे भाऊ श्री मारुती साळवे मिलिटरीमध्ये, तर दोन भाऊ दोन नंबरचा भाऊ श्री बारकू साळवी पुणे येथे नोकरी करत होते. माझे तिन्ही बंधू आणि बहीण सौ सरस्वती खापरे या सर्व भावंडांचे मला वेळोवेळी अत्यंत मोलाचे असं सहकार्य लाभलं आणि मार्गदर्शनही मिळालं. आई वडील वृद्धापकाळाने थकलेले होते. अशा वेळी गावच्या ठिकाणी कुटुंबाची पूर्ण जबाबदारी माझ्यावर येऊन पडली. बेताची आर्थिक परिस्थिती असतानाही कधीही त्यासाठी डग डगमगलो नाही आणि जे मिळेल ते मी काम करत गेलो. दिनांक एक डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी मी या शाळेमध्ये लिपिक म्हणून हजर झालो, परंतु प्रशासकीय दृष्ट्या मला मात्र एक जानेवारी एकोणीसशे नव्वद पासून मान्यता मिळाली. ज्या वेळेला मी लिपिक म्हणून या शाळेत हजर झालो त्यावेळी केवळ महिन्याला फक्त मला दीडशे रुपये असा पगार होता. परंतु काकांसारख्या निस्वार्थी वृत्तीने काम करणाऱ्या शिक्षण महर्षीच्या अथक प्रयत्नाने सुरू झालेल्या विद्यालयामध्ये काम करण्याची संधी आपल्याला मिळते आहे आणि या संधीचे सोने करण्याची जबाबदारी आपल्या हे समजून मी त्या ठिकाणी माझं ध्येय आणि त्या ठिकाणी पूर्ण केलं आणि मी त्या लिपिक या कामावर रुजू होऊन ते काम कामाला सुरुवात केली. या दरम्यान माझ्या वडिलांचे निधन झालं आणि काही वर्ष गेल्यानंतर आमची आई गंगाबाई हिचे डिसेंबर दोन हजार सहा मध्ये वृद्धापकाळाने ती तिचं निधन झालं. माझ्या आई वडिलांच्या कृपा आशीर्वादाने व पुण्याईने लिपिक म्हणून छत्तीस वर्ष मी त्या ठिकाणी सेवा करून मला त्याचं ते सौभाग्य मला लाभलं. या छत्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये स्वर्गीय काका आणि त्यांचे कुटुंबीय, श्री रामवर्धन शिक्षण मंडळाचे आजी माजी सर्व आदरणीय पदाधिकारी, संचालक व सल्लागार, मुख्याध्यापक आदरणीय कदम सर, सहाय्यक शिक्षक श्री खोत सर, मुख्याध्यापक श्री नंदकुमार पवार सर, मुख्याध्यापक श्री मोहन पाटील सर, सहाय्यक शिक्षक श्री राजेंद्र पाटील सर, श्री टाकळे सर, सौ Shinde madam, Shri Namdev Shinde sir, Shri Sandesh sir, Shri Jadhav sir यांचे अतिशय मोलाचे सहकार्य व मार्गदर्शन मिळालं. सालीमध्ये माझे बंधू श्री मारुती साळवी, श्री बारकू साळवी, कैलासवासी मनोहर साळवी, माझी बहीण सौ सरस्वती खापरे आणि माझ्या भावजया सौ वासंती साळवी, सौ सेवंती साळवी, श्रीमती मालती साळवी यांच्या बरोबरच माझे सख्खे चुलत भाऊ श्री आत्माराम साळवी, श्री दगडू साळवी व त्यांचे संपूर्ण कुटुंबीय आणि यांनी माझ्यावर आई वडिलांप्रमाणे प्रेम केलं. सर्व पुतणे पुतण्या माझे या ठिकाणी आजोळ असल्या कारणानं माझ्या आजोळातील सर्वांचे मला मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन मिळालं. माझ्याकडून कधी कुणाचे मन दुखावलं गेलं असेल त्याबद्दल प्रथमतः मी परत पुन्हा दिलगिरी व्यक्त करतो. मी याच भूमीत जन्मलो, येथेच लहानाचा मोठा झालो. माझ्या एकूण जडणघडणीमध्ये माझा समाज आणि आपणा सर्वांचे या व या भूमीचे खूप मोठे योगदान आहे, त्याबद्दल मी कृतज्ञ कृतज्ञ आहे. या कृतज्ञता व्यक्त करताना ही कृतज्ञता व्यक्त करता असताना मी आणि माझ्या कुटुंबियाकडून रोख रुपये अकरा हजार एकशे अकरा रुपयाची देणगी श्री रखमाई विठ्ठल रखमाई प्रासादिक विकास मंडळ पाली भुवडवाडी या मंडळाचे ग्रामीण अध्यक्ष श्री लक्ष्मण भोड यांच्याकडे सुपूर्द करत आहे. एक विशेष बाब मी तुमच्याकडे सांगणार आहे, ती म्हणजे गेली छत्तीस वर्षे शाळेमध्ये लिपिक म्हणून काम करत असताना अहोरात्र डोक्यात फक्त शाळेचा आणि संस्थेचाच विचार असायचा. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी संस्था, मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने सर्वतोपरी प्रयत्न.